नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली नऊशे क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी आवक आलेली बावीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल.